आपल्यासोबत पैठण शहराचे पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय देशमुख सर आहेत. देशमुख सर, आपले SAMBHAJINAGAR Samachar चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. येत्या रविवारपासून तुकाराम बीजेपासून पैठणच्या नाथषष्ठी महोत्सवाला सुरुवात होत आहे. तसं पाहिलं तर वीस मार्च रोजी पहिली दिंडी आहे, दुसऱ्या दिवशी छबिना आहे आणि तिसऱ्या दिवशी कालाष्टमी बावीस तारखेला आहे. तर या अनुषंगानं आपल्या पोलीस प्रशासनाच्या वतीनं आपण येणाऱ्या भाविक भक्तांसाठी आणि पैठणच्या नागरिकांसाठी काय सूचना द्याल?
सर्वप्रथम मी चालू वर्षातील नाथषष्ठीसाठी मी सर्व भाविकांना आणि सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतो. सदर यावर्षी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक Shri doctor Vinaykumar Rathod sir, additional S P Shrimati Annapurna Singh madam तसेच S D P O Shri Bhore sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. आम्ही वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारे किंवा शहरातील नागरिकांना कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये यासाठी आम्ही ठिकठिकाणी चौका चौकामध्ये आम्ही पोलिसांची व्यवस्था केलेली आहे. पोली ब पोलीस बंदोबस्त राहणार असून सगळीकडे बॅरिकेटिंगद्वारे आम्ही वाहनांची पण पार्किंग वेगळी केलेली आहे. आता जी शेवगाव रोडकडून येणारी वाहनं आहेत ती मोठी वाहनं किंवा यासाठी आम्ही गोल नाक्याजवळील पार्किंग ठिकाण नियोजित केलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांनी वाहनं पार्किंग करावी. तसेच जे पाचोडकडून येणारी वाहनं आहेत किंवा बिडकीन एम I D सीकडून येणारी वाहनं आहेत त्यांनी सह्याद्री नाका येथे दोन ठिकाणी वाहनांची पार्किंग आम्ही केलेली आहे. त्या ठिकाणी मोठी वाहनं त्यांनी पार्क करावीत असं आम्ही सर्वांना आवाहन करतो. तसेच पाचोड फाटा ते गोल नाक्यादरम्यान जे रिकाम्या जागी पार्किंग आहे, प्लॉटिंग आहे, त्या ठिकाणी पण आम्ही भाविकांनी गैरसोय होऊ नये म्हणून तिथे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तसेच आम्ही आमच्या ठिकठिकाणी पोलीस चौकी असणार आहेत, त्या ठिकाणी आम्ही काही व्यक्ती हरवल्या किंवा मुलबाळ हरवले तर त्याची नागरिकांनी त्या ठिकाणी तक्रार केल्यास तात्काळ दखल घेऊन आम्ही त्याच्या मुले शोधण्यास आम्हाला मदत होऊ शकते. यासाठी नागरिकांनी पोलीस स्टेशनला येण्याची गरज नाही. ज्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या पोलिसांना सदरची माहिती देऊन ते आपली पोलीस मदत करणार आहेत. तसेच आमचे साध्या कपड्यामध्ये वेगवेगळे पथकं आहेत जे की महिलांचे दागिने चोरीला जाऊ नये किंवा भाविकांची मोटरसायकल किंवा इतर दुचाकी वाहने जाऊ नये चोरी, यासाठी आमचे साध्या कपड्यातील विविध पथके बसस्टँड, मंदिर तसेच शहरामध्ये कार्यान्वित राहणार आहेत. हे चोवीस तास आमचा बंदोबस्त राहणार आहे. दोन टप्प्यामध्ये आमचा बंदोबस्त राहणार आहे, दिवसा आणि रात्री.
जास्तीत जास्त पोलीस बंदोबस्त आणि मनुष्यबळाची मागणी आम्ही केलेली आहे. त्यासाठी आम्ही काही स्वयंसेवकाची पण त्याच्यामध्ये त्याच्यात हे करणार आहोत, प्रत्येक ठिकाणी नेमणार आहोत. तसेच एन सी सीची मदत घेणार आहोत. तसेच शहरातील जे पैठण पोलीस स्टेशन अंतर्गत जे पोलीस पाटील आहेत यांची पण आम्ही मदत घेणार आहोत. तसेच आम्ही सर्व जे अन्नदान करणारे आहेत त्यांना आम्ही सर्वांना आवाहन करतो की त्यांनी फूड अँड ड्रग्सद्वारे त्याची तपासणी करावी फराळाची व अन्नदानाची. तसेच ज्या ठिकाणी बॅरिकेटिंग आहे त्या ठिकाणी आपली वाहनाची जी पार्किंग आहे त्याच ठिकाणी वाहन पार्किंग करावी, आपली गैरसोय टाळावी असं मी त्या सर्वांना आवाहन करतो. तसेच येणाऱ्या जे नागरिकांनी किंवा भाविकांनी आपला कचरा कचरा पेटीमध्येच टाकावा किंवा जे घंटागाडी आहे त्या ठिकाणी टाकावे असं मी सर्वांना आवाहन करतो, जेणेकरून नागरिकांना आरोग्यविषयक अडचणी निर्माण होणार नाही यासाठी सर्वांनी दक्षता घ्यावी. तसेच रोडवरील मी सर्व व्यापारी व आस्थापनाधारकांना आवाहन करतो की त्यांचे जे सी सी टी व्ही आहेत स्वतःचे खाजगी ते कार्यान्वित आहेत की नाही याबद्दल त्यांनी खात्री करावी. जर बंद असतील तर ते मी त्यांना सुरू करण्याचे आवाहन करतो. तसेच कोणाला काही संशयित व्यक्ती किंवा वस्तू आढळून आल्यास त्यांनी पोलीस प्रशासनाला त्याबाबत तात्काळ माहिती द्यावी हे पण आवाहन करतो. कोणत्याही प्रकारच्या अफवावर त्या दरम्यान विश विश्वास ठेवू नये. आपण नजीकच्या पोलीस मदत केंद्राला त्याची माहिती द्यावी जेणेकरून गैरसोय होणार नाही असे मी सर्वांना आवाहन करतो. तसेच मी सर्व महिला वर्गांनाही आवाहन करतो की त्यांनी आपापले दागिने सांभाळूनच यात्रेमध्ये प्रवेश करावा, शक्यतो दागिने घालणे टाळावे. तसेच सर्व जे नागरिकांनाही विनंती करतो की काही संशयास्पद व्यक्ती असेल तर त्यांनी तात्काळ डायल एकशे बारावर कॉल करून त्याबाबत माहिती द्यावी, जेणेकरून त्यांना तात्काळ मदत आम्ही देऊ शकू. तसेच रस्त्यावरील जे कृषी साहित्य आहे, तसेच पाईप्स आहेत, रस्त्यावरील जे बांधकाम साहित्य आहे, तसेच जे अडथळे आहेत, तसेच सर्व वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून सर्व जे आस्थापनाधारक किंवा व्यावसायिक आहेत त्यांनी आपल्या दुकानासमोरील आणि आस्थापनासमोरील जी अतिक्रमणधारक जे आहेत जे किंवा वस्तू आहेत ज्यामुळे अडथळा होऊ शकतो वाहनाला किंवा वारकऱ्यांना पायी चालण्यासाठी, तो तात्काळ काढून घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो, जेणेकरून सर्व वारकऱ्यांची गैरसोय टाळ टाळण्यात यावी आणि गैरसोय होणार नाही याची दक्षता सर्व नागरिकांनी घ्यावी. या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करतो.
सर, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.